सोन्याच्या बाजारात अचानक झाली सर्वात मोठी उलथापालथ. अखेर सोने चांदीचा खेळ संपला. सर्व ग्राहक फसले. ग्राहकांना अडकवण्यासाठी मोठी खेळी खेळण्यात आली होती आणि ज्यामध्ये 99% लोकांची चूक झाली. लोकांचा निर्णय चुकला, कारण की आजचे ताजे दर जर तुम्ही पाहिले तर 18 कॅरेट सोन्याचे आजचे दर जर पाहिले, 22 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव आणि 24 कॅरेट सोन्याचे ताजे भाव जर तुम्ही पाहिले तर तुमचा विश्वास देखील बसणार नाही. असा सराफा बाजारामध्ये एक वेगळाच तणाव निर्माण झालाय. प्रचंड शांतता आहे. लोकांच्या मनात एकच प्रश्न आहे की आता नेमकं काय करायचंय. काही लोक म्हणत आहेत की आता वेळ निघून गेली आहे, तर काही जण अजूनही थांबून पुढे काय होतं ते पाहत आहेत. अशा क्षणी बहुतेक लोक चुका करत असतात. आता जर तुम्ही 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे ताजे भाव पाहिले तर तुम्हाला नक्कीच मोठा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. याचं मुख्य कारण म्हणजे आज सकाळी तुम्ही जे काय भाव वर्तमानपत्रामध्ये वाचले होते किंवा टीव्ही न्यूजवर पाहिलेले होते तर ते आता पूर्णपणे बदलले आहेत. आज दुपारी 12 वाजता अचानक नवीन दर घोषित करण्यात आले आहेत. या बदलाला सर्वस्वी जबाबदार ठरला आहे तो म्हणजे मध्यरात्री आलेली एक माहिती. एक अशी गुपित बातमी या ठिकाणी समोर आली आहे ज्यामुळे गेल्या 3 दिवसापासून सोने चांदीमध्ये लोक जे खुश झाले होते, कालचे सोने चांदीचे भाव, परवा दिवशीचे सोने चांदीचे भाव जे होते तर ते पाहून लोक खुश झाले होते. सोन्याच्या बाजारात अचानक झाली सर्वात मोठी उलथापालथ. अखेर सोने चांदीचा खेळ संपला. सर्व ग्राहक फसले. ग्राहकांना अडकवण्यासाठी मोठी खेळी खेळण्यात आली होती आणि ज्यामध्ये आता 99% लोकांची चूक झाली आहे. लोकांचा निर्णय चुकलाय, कारण की आजचे ताजे दर जर तुम्ही पाहिले, जर 18 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव, 22 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव आणि 24 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव जर तुम्ही पाहिले तर तुमचा विश्वास देखील बसणार नाही. असा सराफा बाजारामध्ये एक वेगळाच तणाव निर्माण झालाय. प्रचंड शांतता आहे. लोकांच्या मनात एकच प्रश्न आहे की आता नेमकं काय करायचं. काही लोक म्हणत आहेत की आता वेळ निघून गेली आहे, तर काही जण अजूनही थांबून पुढे काय होत आहे तर ते पाहत आहेत. अशा क्षणी बहुतेक लोक चुका करतात. आता जर तुम्ही आजचे 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे ताजे भाव पाहिले तर तुम्हाला नक्कीच मोठा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. याचं मुख्य कारण म्हणजे आज सकाळी तुम्ही जे काय भाव वर्तमानपत्रामध्ये वाचले होते किंवा टीव्ही न्यूज चॅनलवरती पाहिलेले होते तर ते आता पूर्णपणे बदलले आहेत. आज दुपारी 12 वाजता अचानक नवीन दर घोषित करण्यात आले आहेत. या बदलाला सर्वस्वी जबाबदार ठरला आहे तो म्हणजे मध्यरात्री आलेली एक महत्त्वाची माहिती. एक अशी गुपित बातमी समोर आली आहे ज्यामुळे गेल्या 3 दिवसापासून सोने चांदीमध्ये जे काही लोक खुश झाले होते, कालचे सोने चांदीचे भाव, परवा दिवशीचे सोने चांदीचे भाव जे पाहून लोक खुश झाले होते, पण एका बातमीमुळे सगळं वातावरण बदललंय. अचानक सोने चांदीचे भाव बदलले आहेत आणि आजचे सोन्या चांदीचे भाव जे आहेत तर ते अतिशय वेगळे आहेत. अक्षरशः ज्यामुळे ग्राहकांना अक्षरशः डोक्याला मुंग्या आल्या आहेत. गेल्या 3 दिवसापासून मार्केटमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं, पण अचानक आलेल्या या बातमीमुळे बाजाराने जेव्हा दिशा बदलली तेव्हा 99% लोकांचा निर्णय चुकला.
जर आज घाई केली तर उद्या पश्चाताप होईल, आज जर थांबला तर मोठी संधी निघून जाईल असं लोक म्हणत आहेत. तर काही लोक म्हणत आहेत की आता संधी गेलेली आहे, आता ही शेवटची संधी आहे. मग नेमकं आजच्या भावामध्ये असं काय झालं आहे की ज्यामुळे अक्षरशः लोक म्हणत आहेत की आज जर घेतलं नाही तर मोठे नुकसान होईल. अनुभवी लोक देखील आज हैराण झाले आहेत. त्याचप्रमाणे कोणता तो भाव बदलला आहे, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा रेट नेमका आजचा काय झालेला आहे, हा या भावामध्ये बदल काय आहे? खरं तर हा भावात नसून त्यांच्या कारणामध्ये बदल झालेला आहे आणि ज्यामुळे अनुभवी लोक देखील भाव पाहण्याआधी कारण तपासू लागले आहेत. कारण की या अगोदर बाजारामध्ये इतकी भयानक जी काय पलटी आहे तर ती पाहायला मिळाली नव्हती. गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये सोनं घसरत होतं, हळूहळू हळूहळू घसरत होतं. लोकांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. पण अचानक मध्यरात्री एक बातमी समोर आली आणि त्या बातमीमुळे आज सकाळी जो काय भाव जाहीर झालाय तर तो होताच आणि दुपारी अचानक दुसराच बदलला आहे आणि ज्यामुळे आजचा दर जर तुम्ही आजचा बाजारभाव पाहिला जो काय 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट आहे तर तो पाहिल्याच्या नंतर तुम्ही नक्कीच हैराण होणार. मग नेमका आजचा बाजार नेमका कशा दिशेने वळला आहे, हे अचानक यू टर्न घेण्यामागे याचे काय कारण आहे किंवा याचं कारण काय आहे? 99 लोकांची जी काही चूक झाली आहे का? लोक म्हणत आहेत की ही शेवटची संधी आहे, असा सोन्याचा भाव किती रुपयांनी बदललाय की ज्यामुळे लोकांचा 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा भाव पाहून अक्षरशः लोक हादरले आहेत. का लोकांना वाटत आहे की त्याचा निर्णय महाग पडेल? मग काय बाजारामध्ये बदल झालाय? तुम्ही नेमकं काय करायचं आहे? तुम्ही सोनं खरेदी करायचं आहे की थांबायचं आहे? पूर्ण जानेवारी महिन्यामध्ये सोन्या चांदीची हालचाल कशी होणार आहे, चला जाणून घेऊयात सोने चांदीचा हा स्पेशल रिपोर्ट. अचानक सराफा बाजारात सोन्याचे भाव बदलले आहेत. आज सोन्याच्या बाजारात असा बदल झालाय जो कुणालाही अपेक्षित नव्हता. आज सकाळपासून सराफा बाजारामध्ये एक वेगळीच हालचाल सुद्धा पाहायला मिळाली आहे. नेहमीसारखी शांतता नाही, चेहऱ्यावर उत्सुकता आहे आणि मनामध्ये एकच प्रश्न आहे, आता नेमकं करायचं तरी काय? काही लोक म्हणत आहेत की आता वेळ निघून गेली आहे, तर काही जण अजूनही थांबून पुढे काय होतंय ते पाहत आहेत. अशा क्षणी बहुतेक लोक चुका करतात. आता जर तुम्ही 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे ताजे भाव पाहिले तर तुम्हाला नक्कीच मोठा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. याचं मुख्य कारण म्हणजे आज सकाळी तुम्ही जे काही भाव वर्तमानपत्रामध्ये वाचले होते किंवा टीव्ही किंवा न्यूजवर पाहिले होते तर ते आता पूर्णपणे बदलले आहेत. आज दुपारी 12 वाजता अचानक नवीन दर घोषित करण्यात आले आहेत. या बदलाला सरस्वी जबाबदार ठरला आहे तो म्हणजे मध्यरात्री आलेली एक माहिती, एक अशी बातमी जी मध्यरात्री समोर आलेली आहे, जी बातमी खरंच संपूर्ण बाजाराचे चित्रच पलटून टाकेल. गेल्या 15 दिवसापासून सोनं वाढत होतं. गेल्या 3 दिवसामध्ये सोनं घसरलं होतं. घसरून साधी सुधी नव्हती, जवळपास 3 ते 5 हजार रुपयापर्यंत घसरण झाली होती. काही लोकांनी काय गडबडीमध्ये सोनं खरेदी केलं, काहींना वाटलं की शेवटची संधी आहे, पण जेव्हा काहींनी 2 दिवसापूर्वी सोनं खरेदी केलं होतं त्यांना वाटलं भाव कमी होतील, भाव अजून वाढतील म्हणून त्यांनी सोनं घेतलं होतं, पण झालं त्या उलटच, सोनं पुन्हा घसरलं. काहींना परत त्या दिवशी सोनं खरेदी केलं, त्यांना वाटलं भाव परत वाढतील, पण सोनं पुन्हा घसरलं. म्हणजे 3 ते 4 दिवस सोनं घसरत होतं, पण अखेर ग्राहकांना अडकवण्याचा प्लॅन झालेला होता. सगळे ग्राहक अडकले, कारण की ज्यांनी ज्यांनी सोनं खरेदी केलं ते ग्राहक आता अडकले आहेत, कारण की 99% ग्राहकांची आता मोठी चूक झालेली आहे. आता आपण ताज्या भावांकडे वळणार आहोत, कारण इथे बहुतेक लोक भावनिक होतात. पहा, आज सकाळी जे काही भाव पाहिले होते, म्हणजे आज सकाळी 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे जे काही भाव जाहीर झाले होते ते भाव आता लागू राहिले नाही आहेत. ते भाव आता पूर्णतः बदलले आहेत. ते दर पूर्णतः चेंज झालेले आहेत, कारण की बाजाराने वेगळीच दिशा घेतली आहे. चांदीने तर अगदी प्रचंड वेगाने मोठं वळण घेतलंय. म्हणजेच कालचे जे काही भाव होते, कालसारखे जे भाव होते तर ते आता राहिले नाही. गेल्या 3 दिवस 4 दिवस प्रचंड खरेदी सुरू होती. लोकांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. लोकांना वाटत होतं की आता आपण सोनं आपल्या काबूमध्ये येणार, सोनं आपल्याला परवडणार, किंमत जी आहे तर ते बरोबर आपल्या पट्ट्यामध्ये येत होती असं बऱ्याच लोकांना वाटत होतं. पण नाही, खरं म्हणजे सोन्याने आपलं रूप आता दाखवायला सुरुवात केली आहे, कारण की ग्राहकांना अडकवण्यासाठी मुद्दाम खेळी खेळण्यात आली होती. ग्राहकांचा गेम नेमका कोणी केला, खरंच हा सापळा कोणी रचला होता, ग्राहकांना अडकवण्यासाठी कोणी हा सापळा रचला होता, या सगळ्यांमागे कोण होतं हे तर अगदी आपण व्यवस्थितपणे जाणून घेणार आहोत. कारण की 2026 नेमकं सुरू झालंय, जानेवारी नेमकंच सुरू झालेलं आहे आणि गेल्या जानेवारीच्या काही तासांमध्येच सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापालथ होणं ही अतिशय भयानक गोष्ट आहे. ग्राहकांना अगदी अडकवण्यासाठी एक मोठा गेम प्लॅन केला जात होता. हा गेम प्लॅन नेमका कोणी केलाय, काय आहे आजचे 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे ताजे दर, त्याचप्रमाणे आज चांदी किती रुपयांनी विकली जात आहे, सगळी काही सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. पहा, त्यामुळे व्हिडिओचा एक क्षणही तुम्ही स्किप करू नका. पहा, आता जे काही ताजे भाव आहेत ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. पुढील 20 सेकंदामध्येच तुम्हाला भाव समजून जातील. हे पाहिल्याच्या नंतर बरेचसे लोक असे सुद्धा म्हणू शकतात की आता लगेच घ्यायला हवं, आता लगेच घ्यायला हवं, कारण की ही आता शेवटची संधी उरलेली आहे असे लोकांना वाटू शकतं. कारण की लोकही म्हणतील की उद्या परत भाव वाढले तर काय करायचं, उद्या वाढतील, परवा वाढतील आणि मग काय करायचं, हे तर भाव कोणाच्या हातामध्ये नाहीत, मग काय करायचं. पण एक महत्त्वाची गोष्ट जर इथे आपण जाणून घेतली तर बाजार हा स्थिर झालेला नाही. बाजारामध्ये प्रचंड अस्थिरता निर्माण झालेली आहे आणि वर्षाच्या सुरुवातीलाच काय होईल याची कल्पना कोणालाही नाही. त्यामुळेच हे वर्ष संपताना आणि सुरू होताना सुरुवातीचे 2 दिवस अतिशय भयानक असणार आहेत. सुरुवातीचे 2 दिवस अतिशय सोन्याने लोकांना चान्स दिलेला होता. काही लोकांनी या संधीचा फायदा घेतला तर काही लोक विचार करत राहिले. खरं तर मग हा सापळा होता, हा गेम प्लॅन कोणी केलेला होता हे महत्त्वाचे या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. आजचे फक्त ताजे भाव तर पूर्ण जानेवारीमध्ये काय होणार, फेब्रुवारीमध्ये काय होणार, मार्च एंडिंगपर्यंत काय होणार याची देखील माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळणारच आहे.
पहा, अजिबात तुम्ही कुठलाही शब्द या विरोधी स्किप करू नका, कारण की नुसते ताजे भाव जर तुम्हाला न्यूजमध्ये भेटून जातात, पेपरमध्ये सुद्धा तुम्ही वाचू शकतात, पण भावाच्या मागचं कारण आणि कारणाच्या मागचा माणूस आणि माणसाच्या मागचा खरा प्लॅन हे तुम्हाला कोणी सांगत नाही. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तर मित्रांनो, आता आपण आजचे ताजे भाव पाहणार आहोत. या आजचे ताजे भाव 18 कॅरेटचे काय आहेत, 22 कॅरेटचे काय आहेत आणि 24 कॅरेटचे भाव काय आहेत याविषयीची अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कारण की भाव त्या ठिकाणी ते होणार आहेत, नक्कीच तुम्हाला एक आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. कारण की बऱ्याचशा लोकांना भावाची खरी वाटत नाहीत, पण आता खरं वाटूनच घ्यावं लागेल, कारण की हे भाव तुम्हाला लगेच कळल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की नेमकं कधी खरेदी करायची, भावाचा चढ उतारामध्ये कसा फायदा घ्यायचा, सावधपणे कशा पद्धतीने खरेदी करायची, गुंतवणुकीसाठी कशी खरेदी करायची, पुढच्या काही दिवसामध्ये आपण काय करायचं आहे, सगळी काही सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पहा, तुमच्या भागामध्ये काय त्याची देखील माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आता सुरुवात आपण या ठिकाणी चांदीने करणार आहोत. आता पहा, जी काही चांदी सुरू आहे तर त्या चांदीचा भाव जर तुम्ही पाहिला तर तो आहे आजचा भाव 237 रुपये ग्रॅम. म्हणजेच एका तोळ्याचा हिशोब जर केला तर एका तोळ्याचा जर हिशोब तुम्ही केला तर 237 रुपये जर असा हिशोब जर तुम्ही केला तर साधारणपणे एका तोळ्यासाठी तुम्हाला 2370 रुपये या ठिकाणी एका तोळ्यासाठी लागणार आहेत. आणि जर तुम्ही एका किलोसाठी जर हिशोब केला तर तुम्हाला 2,37,000 रुपये या ठिकाणी लागणार आहेत. आता तुम्हाला असा भाव बदललेला आहे. पहा, या ठिकाणी चांदीचा जो काय भाव आहे तर 2,35,000 रुपये होता, म्हणजेच 2,000 रुपयांची वाढ त्याच्यामध्ये नोंदवण्यात आलेली आहे आणि तोच त्याआधी 2,30,000 रुपये एवढा होता. म्हणजेच आणि जर आपण 31 डिसेंबरचा जर भाव पाहिला, 30 डिसेंबरचा जर आपण चांदीचा भाव बघायला गेलं तर 30 डिसेंबरला 2,45,000 रुपये जो आहे तर तो चांदीचा भाव होता. म्हणजेच 245 वरून चांदी 2,30,000 रुपयापर्यंत आली होती आणि पुन्हा 2,37,000 रुपयांकडे सरकलेली आहे. आता इथे तुम्ही नेमकं काय करायचं आहे हे तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर मित्रांनो, खरी अडचण काय आहे, कोण ग्राहकांना अडकवत आहे, कोण ग्राहकांची फसवणूक करत आहे हे आपण पुढे पाहणारच आहोत. पण सोन्याच्या भावाकडे आपण या ठिकाणी वळूयात. आता सोन्याचा भाव जर 18 कॅरेटचा आपण पाहायला गेलं तर आज आहे 10,400 रुपये प्रति ग्रॅम. हे सोनं आज 18 कॅरेटचं विकलं जात आहे. म्हणजेच एका तोळ्याला जर पाहायला गेलं तर 1,04,100 रुपये त्या ठिकाणी आहे. म्हणजेच हे 18 कॅरेटचा सोन्याचा भाव आजचा आहे. आणि त्यानंतर 22 कॅरेट सोन्याचा भाव जर पाहायला गेलं आपण तर जे दागिन्यांसाठी वापरले जाते, जे विविध प्रकारचे दागिने आहेत, पण त्या अगोदर आपण 24 कॅरेटचा भाव पाहून घेऊयात. 24 कॅरेट किती रुपये प्रति ग्रॅम सुरू आहे, 24 कॅरेट काय भावाने विकले जात आहे, कारण की 24 कॅरेटवरून सगळे भाव हे ठरत असतात. आता 24 कॅरेटचा आजचा भाव जर पाहायला गेलं तर तो आहे 13,600 रुपये प्रति ग्रॅम. म्हणजेच एका तोळ्याचा जर हिशोब केला तर 1,36,000 रुपये हे त्या ठिकाणी भाव हा आलेला आहे. आता कालच्या आणि आजच्या भावामध्ये 1000 रुपये वाढ प्रति तोळा याच्यामध्ये दिसून येत आहे.
त्यानंतर जर 22 कॅरेट बघायला गेलं तर 22 कॅरेट आहे 12,346 रुपये, म्हणजेच एका तोळ्यासाठी 1,23,460 रुपये हे 22 कॅरेट सोनं आज आहे. मित्रांनो, आता हे खरे रेट नाही आहेत, तर याच्यामध्ये 3% GST आणि मजुरी याच्यामध्ये ॲड होणार आहे. आता सोनं याच्यामध्ये कोणी खरेदी करायला पाहिजे, कोणी नाही खरेदी करायला पाहिजे, हा मुद्दा जर आपण चर्चामध्ये घेतला तर तो मुद्दा सरस्वी प्रत्येकाच्या वैयक्तिक मुद्दा आहे. आता ही किंमत कोणाला योग्य वाटेल तर कोणाला अयोग्य वाटेल, त्यामुळे ज्याला योग्य वाटेल ते खरेदी करू शकतात आणि ज्याला अयोग्य वाटेल तर ते थांबू शकतात. पण सोनं आता कदाचित वाढू शकतं. वर्षाच्या एंडिंगमुळे कदाचित सोन्यामध्ये 4 ते 5 हजार रुपयांची आणि चांदीमध्ये जवळपास 16 ते 17 हजार रुपयांची घसरण दिसलेली आहे. पण पुन्हा एकदा सोन्याने वेग पकडलाय. त्यामुळे जर तुमचं यावर काही मत असेल तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.